नमस्कार. आज मुंबई महानगरपालिकेच्या रस्ते व पूल विभागाचं काम ज्या अतिरिक्त आयुक्त आहे त्यांच्याबरोबर मुख्य अभियंता रस्ते व पूल वाहतूक, बरोबरीने deputy municipal commissioner, assistant municipal commissioner, विविध युटिलिटी सर्व्हिसेसची जबाबदारी महापालिकेत ज्यांना आहे ते सर्व अधिकारी, आमच्या नगरसेविका या सगळ्यांबरोबर आम्ही आज एक बैठक संयुक्तरित्या घेतली आणि आपल्या सगळ्यांनाच मुंबईतल्या रस्ते, रस्त्यावरचे खड्डे आणि रस्ते करताना बांधकामाचं नियोजन, त्यातनं ट्रॅफिक कंजेशनची समस्या या चिंता असतात आणि त्यामुळे त्याचं नियोजन करण्यासाठी आम्ही बसलो होतो. सर्वसाधारणतः मुंबईत दोन हजार एकशे एकवीस रस्ते आहेत, ज्यापैकी सातशे एकाहत्तर रस्ते पूर्ण झाले आहेत. फेज वन आणि फेज टू यामध्ये कंत्राटदारामार्फत पाचशे चौऱ्याहत्तर अंशतः पूर्ण झाले आहेत आणि सातशे शहात्तर अजून रस्ते सुरू केलेले नाहीत. मुंबईचं संपूर्ण चित्र या दोन फेजमधल्या कंत्राटातून जे रस्ते पूर्ण करायचे आहेत त्याची किलोमीटरमध्ये जर आपण आकडेवारी बघितली तर सहाशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर रस्ते पूर्ण करण्याची आपली जबाबदारी आपल्याला कंत्राट दिलेला आहे. त्यापैकी तीनशे बेचाळीस किलोमीटरचे रस्ते पूर्ण झाले आहेत. ही सर्वसाधारण याचा आढावा आजच्या बैठकीत घेतला. पूर्ण मुंबईचं मॅपिंग त्या ठिकाणी लक्षात घेतलं. मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करायचा की माझ्या मतदारसंघातील एच वेस्ट विभागातील असलेल्या रस्त्यासंदर्भात मी स्वतः अलकाताई केरकर, स्वप्ना म्हात्रे, हेतल गाला आम्ही सगळ्यांनी एच वेस्टच्या सर्व <clears throat> मतदारसंघातील रस्त्यांचा सुद्धा आढावा घेतला आणि लक्षात असं येतं एकशे सत्तावन्न रस्ते एच वेस्टमध्ये आहेत, ज्यापैकी या फेज वन आणि फेज टू यामध्ये चोपन्न रस्ते पूर्ण केले, सत्तेचाळीस रस्ते अंशतः केले आहेत आणि साठ रस्ते अजून सुरू केलेले नाहीत. वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूज पश्चिमच्या नागरिकांची समस्या आहे. रस्ते हवेच आहेत आपल्याला, पण रस्ते निर्माण करताना होणाऱ्या ट्रॅफिक अडचणीपासून आपल्याला सुटका हवी आहे आणि म्हणून एच वेस्टमधल्या त्रेपन्न किलोमीटरपैकी जवळजवळ चव्वेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस किलोमीटर एवढ्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण झालं आहे. आणि म्हणून यापुढे काय करायचं याचा आढावा घेताना महापालिकेने आपल्या वेबसाईटवर cement concretisation roads in Mumbai या नावाने एक डॅशबोर्ड निर्माण केला आहे. तो चार सप्टेंबरपासून तुम्हा सगळ्यांसाठी, जनतेसाठी खुला आहे आणि ती व्यवस्था जी केली आहे ती पारदर्शक आहे. त्यामध्ये मॅपिंग आहे, त्यामध्ये रस्त्याची यादी आहे, काम पूर्ण केलेल्या रस्त्यांचे फोटो आहेत, कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी यांचे नंबर आहेत आणि बरोबरीने यापुढचे रस्ते कसे होणार त्याचं नियोजन सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की या वेबसाईटवरील डॅशबोर्डवर नक्की आपण जा, आपल्याही सूचना द्या. या सगळ्या आढाव्यानंतर डॅशबोर्ड बघितल्यावर काही सूचना, काही निर्देश त्या ठिकाणी मी केलेत. मुंबई महानगरपालिका ते काम पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये नंबर एक, ज्या डॅशबोर्डवर ही सर्व माहिती पारदर्शकतेने उपलब्ध आहे तिथेच नागरिकांना यापुढे आपल्या विभागातील रस्त्यासंबंधितल्या तक्रारी अपलोड करण्याची सुविधा त्याच डॅशबोर्डवर करण्यात यावी. बरोबरीने ज्या पद्धतीने या अगोदर केलेल्या रस्त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं कामाचं ॲनालिसिस या डॅशबोर्डवर दिलं आहे, तसंच या काम करणाऱ्या रस्त्याच्या कंत्राटदारांनी कुठे पाण्याची लाईन, कुठे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, कुठे सिवर कनेक्शन जे तोडलं आहे, या युटिलिटीजला जे डॅमेज केलं आहे त्या आजपर्यंत डॅमेज केलेल्या युटिलिटीचं ॲनालिसिस पण द्यावं आणि त्या आधारावर त्या कंत्राटदारांना दंड करण्यात यावा अशी व्यवस्था त्या ठिकाणी करावी. तिसरी सूचना दिली आहे ती आपण ट्रेंचेस रस्त्याच्या बाजूच्या भागात खोदकाम केल्यानंतर पुनर्बांधणी करण्याचे कंत्राटदार नव्हते, ते ट्रेंचेसचे कॉन्ट्रॅक्टदार पंधरा दिवसात दिलेच पाहिजेत, हे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले आहेत. चौथं, त्याच डॅशबोर्डवर ह्या पुढे काम करताना, रस्त्याची बांधकाम करताना जर कुठल्या युटिलिटी डॅमेज झाल्या, पाण्याची असेल, एम टी एन एलची असेल, महानगर गॅसची असेल, तर याच डॅशबोर्डवर त्या तक्रारी सुद्धा नागरिकांना अपलोड करता येऊ शकतात. ही व्यवस्था त्या ठिकाणी करावी आणि बरोबरीने जितक्या तक्रारी सोडवल्या आहेत, ॲड्रेस केल्या आहेत, त्याचा सुद्धा परफॉर्मन्स मॅपिंग आणि रिपोर्ट त्याच डॅशबोर्डवर नागरिकांना मिळावा इतकी पारदर्शकता हवी. आणि पाचवा शेवटचा मुद्दा जो आहे ते म्हणजे एका वॉर्डामध्ये रोड सोडून, रस्ते सोडून सिवर, सिवर ऑपरेशन, पाण्याची लाईन अशी बजेट प्रोव्हिजनमधनं जी कामं होतात ती सुद्धा नव्याने रस्त्याच्या बांधकामाला परवानगी देताना विचारात घेऊन त्याचं मॅपिंग करूनच परवानगी द्यावी, याबद्दलची पारदर्शकता आणावी. या पाच सूचना केल्या आहेत. एच वेस्ट मधल्या नागरिकांसाठी मला हे पुन्हा एकदा सांगायचं आहे की दोन कंत्राटदार आपल्या विभागामध्ये काम करत आहेत आणि त्यामुळे ज्या सत्तेचाळीस रस्ते अंशतः झालेले आहेत त्यातले जे रस्ते लगेच पूर्ण होऊ शकतात त्याला प्राधान्य देणं आवश्यक आहे. जो कंत्राटदाराचा परफॉर्मन्स रस्ते चांगले चांगल्या दर्जाचे आणि वेळेत पूर्ण करण्याचे आहेत दोन कंत्राटदारापैकी, त्या कंत्राटदाराच्या कामाला प्राधान्य द्यावं आणि दुसऱ्या कंत्राटदाराचंही काम नवीन कॉन्ट्रॅक्टरकडून करण्यात यावं, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा त्यातला स्वाभाविक मुद्दा आहे की मॅपिंग करताना अन्य सीवर, पाणी याचे प्रोजेक्टची जी कामं ज्या रस्त्यावर चालू आहेत ते रस्ते आणि नव्याने रस्ते बांधकाम होणारे रस्ते याच्यामधला संयम किंवा संतुलन ठेवून ट्रॅफिक कंजेशन होणार नाही याचा विचार करावा, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. आणि आम्ही सगळेच मिळून आपल्या नागरिकांच्या सेवेसाठी एक काम वेळेत, उत्कृष्ट दर्जाचं, पारदर्शक आणि संपूर्ण माहिती देणारं करू, अशा पद्धतीचं नियोजन केलं आहे. धन्यवाद.